सरकारनं रोजगार हमी योजनेतून मागेल त्याला विहीर ही योजना आणलेली आहे आणि या विहिरीचे प्रस्ताव हे पंचायत समिती कार्यालयामध्ये त्या ठिकाणी धुळखात पडलेले आहेत. हे शेतकऱ्यांचं आणि या व्यवस्थेचं दुर्दैव आहे आणि यासाठी शेतकरी पुत्रांना संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलन करावं लागतंय, आमरण उपोषण करावं लागतं. हे त्यापेक्षा दुर्दैवी आहे. सव्वीस जानेवारी या चोवीस जानेवारीपासून आमचे मित्र narayan lokhande हे त्या ठिकाणी संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर आमरण उपोषण करत आहेत. पालम पंचायत समिती असेल, पूर्णा पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी भोकरदन पंचायत समिती असेल, तिथले बीडीओ त्यांच्या कामामध्ये का दिरंगाई करता आहेत? ते ते हजारो प्रस्ताव हे धुळखात का पडलेले आहेत? शेतकऱ्यांना विहिरी का मिळाल्या नाही याचं उत्तर त्यांनी दिलं आहे. दप्तर दिरंगाईच्या माध्यमातून त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचे आहे. आणि हे सगळं करत असताना आमचे मित्र narayan lokhande हे त्या ठिकाणी आंदोलन करत असताना इतर शेतकऱ्यांनी त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे, नाही तर ही शेतकरी जात संपेल. तुमची प्रचंड शोषण चालू आहे, प्रचंड लूट चालू आहे. अशा याच्यामध्ये त्यांनी अजूनही तिथं मोहगणीच्या वृक्षाचे सबसिडीचे मुद्दे घेतलेले आहेत, स्थानिक मुद्दे त्यांनी घेतलेले आहेत, त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जे कोणी तुम्ही बघत असाल, तुम्ही अधिकारी असाल, तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या कुटुंबातलं कोणी असेल तर तुम्ही त्या संबंधित लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, शेतकऱ्यांना जागरूक करा, शेतकऱ्यांना विहिरी मिळतील. narayan लोखंडेच्या आंदोलनाला यश आलं तर त्याला काय पैसे मिळणार नाहीयेत, तो बिचारा उपाशी राहतोय, पण तुमच्या विहिरीसाठी तो तिथे लढतोय. तुमचं काम आहे त्याला सपोर्ट करणं आणि त्या संबंधित बीडीओवर कारवाई करा, त्यांना बडतर्फ करा सेवेतून. आता महाराष्ट्रभरामध्ये विहिरीचे प्रस्ताव चालू आहेत. जे काय अनुदान आहे त्या अनुदानापैकी जवळपास पन्नास ते सत्तर हजार रुपये अनुदान हे अधिकाऱ्यांना, दलालांना दिल्या द्यावं लागतं आहे आणि इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी चाललेला आहे. कामं प्रचंड पेंडिंग आहेत. ही फक्त काय पालम, पूर्णा आणि भोकरदनच्या पंचायत समितीची परिस्थिती नाहीये. आता आमच्या चिखलीतील विनायक सरनाईक असतील, आपले नितीन राजपूत असतील, शेतकरी नेते पत्रकार सुधीर चके पाटील यांनी बातम्या लावलं, सगळा पूर्ण व्हिडिओचा पर्दाफाश केलेला आहे. कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कारभार चाललेला आहे चिखली जिल्हा बुलढाणामध्ये. सिंदखेड राजामध्ये काही वेगळी परिस्थिती नाहीये, देऊळगाव राजामध्ये काही वेगळी परिस्थिती नाहीये, परंतु हे सगळ्या लिंक आहेत नेत्यांपासून तर दलालांपर्यंतच्या आणि मध्ये त्यात अधिकारी आहेत आणि आपण सगळे भाऊ भाऊ आणि मिळून हा सगळा देश भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटून खाऊ असं सगळं चाललेलं आहे. हे थांबलं पाहिजे, शेतकऱ्यांनी जागरूक झालं पाहिजे, यांना यांच्या खुर्च्या बाहेर खेचल्या पाहिजेत खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या. तातडीने विभागीय आयुक्त असतील किंवा संबंधित जे काय अधिकारी असतील त्यांनी narayan lokhande यांचं उपोषण सोडवावं आणि संबंधित संपूर्ण जे काय बीडीओ आहेत, गट विकास अधिकारी, त्यांच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.